रामकृष्ण हरी. मी दीपक अण्णा काटे. नेता तुपाशी आणि जनता उपाशी अशी काहीतरी हालत आज इंदापूर तालुक्याची झालेली आहे. आज शेतकरी हा जगाचा पोशिंदा म्हणून ओळखला जातो आणि शेतकऱ्याचं जगण्याचं साधन, त्याचा व्यवसाय हा शेती आहे आणि शेतीला जोडधंदा हा दूध व्यवसाय आहे. असं असताना आज महाराष्ट्रावर जे दुष्काळाचं सावट आहे याच्यामुळे जवळपास शेती हा धंदा हा संपुष्टात आलेला आहे. असं असताना आज शेतकऱ्याचं किंवा त्याच्या परिवाराचं जगण्याचं प्रमुख साधन हा दूध व्यवसाय झालेला आहे. या दूध व्यवसायाकडे मागील पाच सात महिन्यापूर्वी पाहिलं तर राज्यातील सुशिक्षित बेरोजगार युवक जो आहे हा मोठ्या प्रमाणात डायव्हर्ट झालेला आहे आणि या धंद्यासाठी लागणारं जे भांडवल आहे हे भांडवल कोणी पतसंस्थेकडून लोन घेतलं, कोणी सावकारा सावकाराकडून कर्ज घेतलं, कोणी आपल्या पै पाहुण्यांकडून उसनं पैसे घेऊन हा धंदा व्यवसाय सुरू केला.
असं असताना मागील जवळजवळ नोव्हेंबर डिसेंबरला पंचवीस सव्वीस रुपये दूध दर आलं होतं. त्यावेळेस डिसेंबरमध्ये ज्यावेळेस आपण Shivdharm Foundation मार्फत आमरण उपोषण केलं इंदापूरमध्ये अकरा दिवसाचं आणि राज्यातला दूध उत्पादक शेतकरी रस्त्यावर आला, हे पाहून सरकारनं दूध उत्पादक शेतकऱ्याला पाच रुपये अनुदान द्यायचं मंजूर केलं, घोषणा केली व त्याची अंमलबजावणी झाली. पण ती अंमलबजावणी फक्त दोन महिन्याची होती आणि आज त्याचा कालावधी संपलेला आहे. मार्च पासून शेतकऱ्याचं अनुदान पूर्णपणे बंद झालेलं आहे. आज महाराष्ट्रातल्या जेवढी धरणं आहेत त्यातली जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के धरणातलं पाणी संपलेलं आहे. असं असताना निव्वळ दुधावर शेतकऱ्याचं घर चालतंय हे सर्व माहित असताना इंदापूर तालुक्यामध्ये शेत शेकडो नेते असताना एकही नेता या विषयावर शेतकऱ्याच्या बाजूने बोलायला तयार नाही. ही सगळ्यात लाजीरवाणी गोष्ट आहे. आज माझी सरकारकडे मागणं आहे की आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, आज माझा आपणाकडे हात जोडून मागणं आहे की कुठल्याही उपोषण आंदोलन मोर्चाची वाट न पाहता माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्याला पाच रुपयाच्या अनुदानाची घोषणा करून त्याची ती अंमलबजावणी व्हावी व माझ्या शेतकऱ्याला न्याय भेटावा ही माझी आपल्याकडे विनंती आहे. रामकृष्ण.